महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मंदिर आणि तुळजापूर नगरीच्या विकासासाठी महायुती शासनाच्या वतीने ऐतिहासिक भरघोस निधी उपलब्ध केल्याबद्दल तुळजापूर शहरवासियांच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक, ग्रामीण विकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे तथा तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचा सात ऑगस्ट रोजी तुळजापूर येथे भव्य नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी स्वागताध्यक्ष म्हणून माजी नगराध्यक्ष नगर परिषद तुळजापूरचे बाळासाहेब शिंदे, भाजपचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब शामराज, तर निमंत्रक माजी नगरसेवक नगर परिषद तुळजापूरचे विनोद पिटूभैया गंगणे, माजी नगराध्यक्ष नगर परिषद तुळजापूरचे सचिन रोचकरी, भाजपाचे तुळजापूर तालुकाध्यक्ष आनंद कंदले, भाजपा तुळजापूर शहराध्यक्ष शांताराम पेंदे यांनी तुळजापूर शहरवासीय नागरिकांनी आणि धाराशिव जिल्ह्यातील महायुतीच्या आजी माजी आमदार आणि पदाधिकाऱ्यांनी या सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. R S R news प्रतिनिधी सतीश राठोड, तुळजापूर.